जय महाराष्ट्र. मी सौ प्रियांका युवराज निकम, फलटण नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक अकराची उमेदवार आहे. आमचा मानस असा असणार आहे की फलटणमध्ये होणारी प्रत्येक नवीन इमारत ग्रीन बिल्डिंग व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपले उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांचे सबलीकरण आणि सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. लहान प मुलांसाठी उच्चम उत्तम ॲडव्हान्स असे गार्डन बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच नाट्यसंस्कृतीसाठी उत्तम दर्जाचे नाट्यगृह बांधण्याचा मानस असेल. तरी मी आपल्या फलटणच्या सुज्ञ नागरिकांना, समजदार नागरिकांना विनंती करते की त्यांनी नगराध्यक्षपदासाठी उभे उभे असणारे आपले सर्वांचे लाडके श्रीमंत अनिकेत रामराजे नाईक निंबाळकर यांना, तसेच प्रभाग क्रमांक अकरा अ मधून श्री दादासाहेब चोरवणे यांना आणि अकरा ब मी प्रियांका युवराज निकम यांना प्रचंड मताने धनुष्यबाण हे चिन्ह दाबून विजयी करावे आणि फलटणला भयमुक्त, सुरक्षित आणि विकसित बनवावे. ग्रीन बिल्डिंग कन्सेप्ट म्हणजे आपण जे नेचरला उपयुक्त असणारे असेच प्रोडक्ट वापरतो, ज्याने आपल्या प्र पर्यावरणाला कमीत कमी त्रास होईल, मानहानी होईल प पर्यावरणाची. तसेच आपण सोलार लाईट किंवा सोलार एनर्जी आपण हे बसवून आपण एनर्जी लाईटची एनर्जी कमी करणार किंवा खिडक्या असे जास्त बनवून प्रकाश जास्तीत जास्त आत येण्याचा प्रयत्न करणार. आणि जे बिल्डिंगसाठी लागणारं मटेरियल असतं ते बनवण्यासाठी जे आपण पर्यावरणाची हानी करतो ते खूप कमी प्रमाणात करण्याचा प्रयत्न करणार. जुन्या इमारतींसाठी आपण थोडंसं स्ट्रक्चरल ऑडिट करून त्या बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला आलेत का ते सगळं आपण थोडंसं पाहून तिथे आपण थोडंसं प्रयत्न करून नवीन असे नवीन पेंट वगैरे आलेले आहेत, जेणेकरून पर्यावरणाची पण हानी हानी होते आणि ते पेंटसुद्धा जास्त काळ टिकतात, तेही आपण वापरू शकतो. घरासमोर थोडंसं छोटंसं का होईना गार्डनिंग करून आपण पर्यावरणाची मदतच करणार आहोत, त्या तर त्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो.